वळूयात पुढच्या बातमीकडे. चेंबूरमधून बातमी आहे आणि चेंबूरमधील मराठा भवनावरून वादंग निर्माण झालेला पाहायला मिळतोय. मराठा समाजाला वापरायला हे भवन मिळत नसल्याचा आरोप होत आहे आणि मराठा भवन वैयक्तिक संस्थेच्या नावावर घेण्याचा प्रयत्न सुद्धा सुरू आहे. त्यामुळे असा आरोप सकल मराठा समाजानं केलाय. राहुल शेवाळेंकडून समाधानकारक या संदर्भात उत्तरं मिळत नसल्याची टीका सुद्धा होतीये.
चेंबूरमध्ये मराठा भवन उभारून देण्यात आलं, मात्र त्याच्या चाव्या अद्यापपर्यंत मिळालेल्या नाहीयेत, असा खरं तर सकल मराठा समाज chembur चा आरोप आहे. सोबतच त्यांनी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आपल्यासोबत खरं तर सकल मराठा समाज चेंबूरचे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नेमकं काय म्हणणं आहे, नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊया. दादा, हे जे मराठा भवन चेंबूरमध्ये बांधून देण्यात आलं होतं, कोणाकडून देण्यात आलं होतं आणि आता नेमकं काय झालंय?
दहा मार्च रोजी स्वतः संभाजीराजे यांच्या हस्ते आपले स्थानिक खासदार राहुल शेवाळे साहेबांनी आम्हाला समाजाला ते मराठा भवन दिलं आणि त्याची पूर्ण चेंबूरपासून ते प्रभादेवीपर्यंत त्यांनी जाहीरबाजी जाहीरबाजी केली आणि समाजात दिल्यानंतर एक समाजामध्ये एक आनंदाचा उत्सव झाला की ठीक आहे, कुठेतरी आम्हाला समाजाला का पहिली वेळेस काहीतरी मिळाले. पण त्यानंतर ते असं आम्हाला दिसून येत, आज दिसून येत आहे की कुठेतरी एका कोणातरी घशात घालण्याचा हा प्रकार होत आहे आणि आम्हाला चावी मागितली तर चावी आम्हाला दिली जात नाही. ह्याच्या संदर्भात आम्ही शेवाळे साहेबाला दोन दोन वेळेस भेटलो, त्यांचे जे स्थानिक अविनाश राणे म्हणून आहेत त्यांनासुद्धा भेटलो, पण कुठूनही आम्हाला असं कुठे काही प्रतिसाद मिळत नाही की समाजात दिले असं आम्हाला वाटतच नाही. म्हणून चेंबूरमधील समाज आज पूर्णपणे आज संतापात आहे आणि आम्ही स्वतः जरांगे पाटलाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये याच्यावर मोठं आंदोलन करणार आहे.
मी अनुभवलं की जेव्हापासून ते उद्घाटन झाल्यापासून ते प्रायव्हेटायझ प्रायव्हेट करण्याचा त्याचा प्रायव्हेटायझेशन करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे की तिथे कोणाला ते येऊ देत नाही, समाजाच्या व्यक्तीला, कुठल्या समाजाच्या व्यक्तीला ते कार्यासाठी ते अवेलेबल करत नाही आहेत. आम्ही एक दोन वेळा मी स्वतः मी स्वतः त्यांना मागितली होती चावी एक दोन आमच्या कार्यक्रम करण्यासाठी, तर ते अवेलेबल नाही आहे. बोलते ते खासदाराकडनं घ्या की छत्रपतींकडनं चावी घ्या, आम्हाला असे उलटसुलट उत्तरे दिले जातात. आता ह्या कार्यामागे हात एवढा ठामपणे ते बोलण्यासाठी आता यांना सपोर्ट कोणाचा करताय की ज्यांनी उद्घाटन करून दिलं किंवा समजा ठामपणे सांगतो की नेत्यांचा सपोर्ट आहे त्यांना, ते नेत्यांचा आणि त्या संस्थेचा मिली भगत असावी असा आमचा संशय आहे त्याच्यामध्ये. एक कारण की आम्ही दोन वेळा शेवाळे साहेबांकडे सुद्धा गेलो होतो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की मी करून देतो, पण त्यांनी याच्यावर काही ॲक्शन घेतलेली नाही. शेवटी मुद्दा आहे तिथेच पडलेला आहे.
राहुल शेवाळे हे निवडणूक जवळ तोंडावरती आहे म्हणून ह्या मराठा समाजाला फक्त हॉल दिला गेला आहे, पण त्यांना सो अजून कोणाकडे चावी दिली नाही. जर हे दोन दिवसामध्ये निर्णय जर यांना नाही घेतला तर आम्ही आम मराठा समाज भवनच्या बाहेर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहेत.
नाही, ते मराठा भवनाचं उद्घाटन छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यांनीच मराठा महासंघ त्यांना ते देण्याचं घोषित केलेलं आहे. त्यांनी त्यांचा इंटरनल निर्णय घेतलेला, पण तसं काही नाही, सगळ्यांना समाजासाठीच ते मिळणार आहे आणि कोणावर अन्याय होऊन देणार नाही. कोणाच्या काही सूचना असेल तर त्या सूचनांचा आदर करून सगळ्यांना विश्वासात घेऊनच त्या ठिकाणी ते देण्यात आलेलं आहे. अजूनपर्यंत ते कोणाला देण्यातच आलेलं नाही आहे, त्यामुळे तसा प्रश्नच येत नाही आहे. नाही, त्याचा विषय छत्रपती संभाजीराजांनी समाजाच्या प्रत्येकाला सांगितलेलं आहे की मराठा समाजासाठी करताय, त्यामध्ये कुठल्या संस्थेला दिलेलंच नाही आहे.